आता एकमेकांची चर्चा झाली, मग त्या माणसाबद्दलचे किस्से हळूहळू निघायला लागले. मग ह्या 7-8 यंग पोरांनी ठरवलं, काय असेल ते असेल, त्या माणसाला पकडायचा आणि आपण त्याला जे काय आहे ते विचारायचं. आता दुपारची वेळ होती, साधारण 12:30-12ची वेळ होती. आता हे 10-15 जण मुलं जमली आणि त्या माणसाकडे गेले. तो माणूस त्याच एरियामध्ये एका खोलीमध्ये राहायचा. तर ह्यांनी तर डेअरिंग नाही केली, कारण की तो माणूस खूप विचित्र होता, त्याला बघितलं तरी भीती वाटायची. त्याच्या घरात जायची डेअरिंग नाही केली. त्यांनी बाहेरनं आवाज दिला, तो आला आणि त्याला बोलले की बाबा असं असं चाललंय, काय प्रकार आहे हा? तर तो त्यांना म्हणाला, चालता व्हा इथनं, अजून तुम्हाला भोगायचंय, हे तर काहीच नाही, अजून तुम्हाला भोगायचं आणि तुम्ही इन्सल्ट करता ना. ते बोलून त्यांनी ते पत्र्याचं घर होतं त्याचा दरवाजा लावला. आता ही जी मुलं होती यांच्या डोक्यामध्ये ते चक्र चालू झालं की ह्याला कसं नक्कीच काहीतरी माहिती आहे, हा काहीतरी आपल्यापासून लपवतोय आणि काहीतरी झालेलं आहे. म्हणून त्यांनी काय केलं, त्या दिवशी रात्री ते जे पोलीस होते पहाऱ्याला त्यांच्यातल्या मेन साहेबाला सांगितलं की साहेब असं असं झालं आणि तो माणूस खूप विचित्र आहे वगैरे, तर बघा आम्ही तुमच्या कानावर घातलंय बघा. आता ह्या पोलिसांनी मेन साहेब जो होता त्यांनी काही पोलिस घेतली, काही त्या एरियातली मुलं घेतली आणि रात्रीच्या वेळी त्या माणसाच्या डायरेक्ट घरात गेले. दरवाजा वाजवला, त्या माणसाने दरवाजा उघडला तर बघता येत काय, तो माणूस पूर्णपणे अंगावर एकही कपडा नाही, तो फक्त धोतरच नेसायचा व्हाईट आणि नेहमी उघडा असायचा, पण त्यावेळेस अंगावर काहीच कपडा नव्हता आणि त्यांनी दरवाजा उघडला. ते बघून पोलीस आणि ते जे मुलं होती ते खूप घाबरले. आता तो माणूस बोलला, घाबरू नका, काय बोला. तो पोलीस बोलला की काय बाबा, मुलांनी मला असं असं सांगितलं, काय झालंय, काय काय म्हणजे प्रकार काय आहे, तुम्ही का असं बोलताय? तो पोलिसाला बोलला, हे का तुम्हाला मी खरं सांगतो, ह्यांना मी माफ करणार नाहीये, हा जो पूर्ण वाडा आहे त्या वाड्यातल्या लोकांना मी माफ करणार नाही. तो पोलीस म्हणाला, का का बाबा का? तो बोले, मी आत्ता नाही सांगणार, यांना जरा भोगू द्या. असं बोलून त्यांनी पुन्हा दार लावलं. आता एवढं तर कन्फर्म झालं होतं की जे काय चाललंय ते ह्या बाबाकडनंच काहीतरी चालू आहे. आणि त्या पोलिसांनी त्या बाबाची चौकशी चालू केली. तर चौकशीमध्ये आसपासच्या एरियात, त्या एरियातल्या काही जुन्या माणसांनी सांगितलं की साहेब, हा जो माणूस आहे ह्याची आई पण इथंच राहायची आणि हा आई आणि हा मुलगा इथं राहायचा, पण त्यांच्या घराशी कोणच बोलत नव्हतं, त्या बाईशी आणि ह्या मुलाशी कोणच बोलत नव्हतं. आता ही गोष्ट खूप जुनी आहे, कारण की त्याच्या आई असेच काहीतरी जादूटोना, काळी विद्या ह्याचे प्रकार करायचे आणि भरपूर लोकांना बर्बाद केलं होतं तिने आणि ती खूप विचित्र बाई होती.
आणि तिच्या त्या गोष्टीमुळे तिच्याशी कोण बोलत नव्हतं. मग हा मुलगाही काही काळानंतर जरा मोठा झाला, तोही तेच प्रकार करायला लागला. लोक त्याच्याशी बोलणं बंद झाली. त्याला अक्षरशः आम्ही घाबरतो. तो कधीही दुपारच्या वेळी, रात्रीच्या वेळी कुणाचंही दार उघडतो, दार वाजवतो, दारात घरात घुसतो. त्याला आम्ही बोलायची पण हिंमत करत नाही. कुणाच्या घरातलं जेवण खातो, कुणाच्या घरात येऊन पाणी पिल, कुणाच्या घरात येऊन डायरेक्ट झोपतो, पण आम्ही काही बोलत नाही, कारण त्याच्याकडे असं बोलतात की खूप काळ्या विद्या आहेत त्याच्याकडं. आता हे ऐकून जे जवान पोरं होती त्यांना ह्या गोष्टी काय माहिती नव्हत्या, ते पण घाबरले. आता पोलिसांनी त्यांनी त्या मुलांनी ठरवलं की त्या माणसाला आपण विनंती करूया. गेले ते त्याच्याकडं, त्या माणसाला पुन्हा बाहेर बोलवलं. काय झालं बाबा बोले, काय एवढा तुम्ही हे करताय, जाऊ द्या, आपल्या तुम्ही तुमच्या बरोबरचीच लोक आहेत, कशाला तुम्ही. तर साहेबांनी विनंती केली पोलिसांनी, पण तुम्ही एवढे चिडले का बाबा, का असं करताय? आता तो बाबा नव्हता बोलत, तो इन्स्पेक्टर जो होता तो बाबा नव्हता बोलत, महाराज बोलत होता. महाराज काय झालं? त्याला महाराज बोललेलं ऐकून तो जो बाबा होता तिथे राहणारा, तो जरा विचित्र होता, त्याला जरा बरं वाटलं, म्हणून तो त्याला म्हणाला ठीक आहे सांगतो. गेल्या महिन्यात ह्याच आमच्याच वाड्यात राहणारा तो एक कुटुंब आहे XYZ, मी आता नाव नाही घेणार, त्या कुटुंबाच्या मुलीचं लग्न होतं, तिला मुंबईला दिली होती आणि त्यांचं लग्न पुण्यात झालं. तर मी माझ्या एरियातली मुलगी आहे, माझ्या वाड्यातली मुलगी आहे म्हणून मी त्या लग्नाला गेलो. पण तिच्या सासरवाडीतल्या लोकांनी ह्या सगळ्या लोकांसमोर माझी चेष्टा केली की हा का आलाय, कोण आहे हा उघडा इथे येऊन भिकाऱ्यागत खातोय, अशी चेष्टा केली. हे सगळे बघत होते, पण यांनी माझी साईड घेतली नाही, त्यामुळेच मी हा प्रकार करतोय. आता ते ऐकून तो जी मुलं होती ती यंग, ते पण घाबरले त्या एरियातले की ह्या माणसाकडे एवढ्या शक्ती आहे, ते पण पूर्णपणे घाबरले. तो पोलीसही घाबरला, तो जो साहेब होता तोही घाबरला. तो त्या माणसाला म्हणाला, महाराज झाला असेल जाऊ दे आता, माफ करा, त्यांनी खूप भोगलंय, जे काही चाललंय ते बंद करा. आता त्या जो बाबा होता तो त्याला आहे ना हे दाखवायचं होतं की मी किती मोठा आहे, त्यामुळं त्यांनी काय केलं, त्या साहेबाचा हात धरला आणि हात वळलं त्याच्या रूम मध्ये. साहेब पण आत गेला, घाबरला होता एकदम खेचल्यामुळं, बघतोय तर काय तिथं सगळं अख्ख्या रूम मध्ये आहे ना जादू टोण्याचा प्रकार झालेला, ते सगळं सामान आणि तो तशाच अवस्थेत होता. ते बघून तो इन्स्पेक्टर पण खूप घाबरला. तो बाहेर आला, तो माणूसही आता दारात येऊन थांबला. सगळ्यांनी त्याला विनंती केली की बाबा आमचं चुकलं, आम्ही पुन्हा असं नाही करणार, तुम्हाला जी काही इज्जत आम्हाला माहित नव्हतं तुम्ही काय चीज आहे, आम्हाला माहित नव्हतं काय, माफ करा, आम्ही पुन्हा असं नाही करणार. तेव्हा मित्रांनो ती जी दगडी पडणं बंद झालं. पण काही एक म्हणजे साधारण 1-1.5 वर्षानंतर ते बोलतात ना, वाईटाचा अंत वाईटच होतो. जे कोण असं भानामती करणी वगैरे हे काय जादूटोणा करतात त्यांचा अंतही तेवढाच विचित्र होतो. मित्रांनो, असं ऐकण्यात आलंय की 1 ते 1.5 वर्षानंतर तो जेव्हा माणूस मेला ना, तर कुणालाच माहित नव्हतं की तो त्या रूम मध्ये मरून पडलाय, कारण की कोण तर तिथनं फिरकत पण नव्हतं. पण असं सांगतात की जेव्हा लोकांना वास यायला लागला आणि कळलं की वास येतोय, तेव्हा काही लोकांना बोलून त्यांनी, पोलिसांना बोलून, काही लोकांना बोलून त्यांनी दरवाजा उघडला, तर अक्षरशः त्या माणसाला किडे पडले होते. म्हणजे त्याच्या डेड बॉडीवर त्याचे डोळे दिसत नव्हते, काय नाही, पण अख्खा किडे वळवळ वळवळ करत होते, अख्ख्या घरामध्ये किडे झाले. तर मित्रांनो, ही जी घटना आम्हाला पाठवली त्याच जे स्लम एरिया होता त्या एरियातल्याच एका मुलांनी पाठवली. काही कारणामुळं आम्ही त्याचं नाव नाही घेऊ शकत, पण ही घटना अतिशय सत्य आहे. ही घटना सत्य घटना आहे. ही पुण्यामध्येच पेठ एरियामध्ये घडली होती. मित्रांनो, असं म्हणतात की जेव्हा पण आपण कोणाला नवीन माणसाला भेटतो तर आपल्याला त्याची माहिती नसते, त्याचा बॅकग्राऊंड माहित नसतो. आपण कधी कधी ओव्हरफ्लो मध्ये काही बोलून जातो, काही शब्द वापरतो, पण त्याचा परिणाम असाही होऊ शकतो आणि त्याचा परिणाम आपल्या घरच्यांनाही भोगावा लागू शकतो. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य काय की अशा एखाद्या व्यक्तीला बघून कधी त्याची चेष्टा करू नका, कुठल्याच व्यक्तीला बघून कधी त्याची इन्सल्ट करू नका, कारण की त्याचा मागचा बॅकग्राऊंड आपल्याला माहित नसतो. तर मित्रांनो, अशा सत्य हिस्टॉरिकल हंटेड घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.